नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हडपसर मतदारसंघातील सर्वधर्मीय जनतेला अर्पण करत असून आता अधिक जोमाने मतदारसंघाच्या विकासाकरता काम करणार असल्याचे प्रतिपादन आमदार चेतन तुपे पाटील यांनी केशवनगर येथे बोलताना केले. आरपीआयचे हडपसर विधानसभेचे अध्यक्ष महादेव दंदी यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन आपल्या दारी हा उपक्रम अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहामध्ये केशवनगर येथे राबवण्यात आला. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या प्रसंगी पंचायत समितीचे सदस्य जितीन कांबळे, आरपीआय नेते महादेव कांबळे, संतोष खरात, सुधाकर कांबळे, बाळासाहेब पानसरे, आशिष आल्हाट, माजी ग्रामपंचायत सदस्य शक्ती प्रधान, अनिल लोणकर, राष्ट्रवादीचे नेते नीलकंठ माणिक शेट्टी, गणेश ढाकणे, किशोर समिंदर, दत्तात्रय भंडारी, नंदकिशोर मोरे, सूरज दंदी यांच्यासह मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून महादेव दंदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूया विविध मान्यवरांनी महादेव दंदी यांना वाढदिवसाच्या दिलेल्या या शुभेच्छा.
तुमचे आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळं मी एक चांगलं काम करू शकलो आणि त्याच्यामुळंच हा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कारावरती नाव करू शकलो. त्याच्यामुळं उद्याच्या काळामध्ये समाजामध्ये असं चांगलं काम करणाऱ्या माणसांची गरज आहे. शेवट मला साहेब म्हणा, दोन हाना पण साहेब म्हणा, अशा प्रवृत्तीची लय माणसं आहेत. अनेक लोकांना तिथं का जायचं तर मला मोठं, अरे मला मोठं नाही व्हायचंय, या समाजाचं भलं करायचंय, या समाजाला मोठं करायचंय, हा विचार असणारी माणसं गेली पाहिजेत. नाहीतर माझंच मोठं नाव व्हावं, माझेच सगळीकडं फोटो लागावेत, ही भावना नसावी. भावना काय असली पाहिजे? लोकसेवेची असली पाहिजे. आणि ही लोकसेवेची भावना घेऊन महादेव दंदी आणि त्यांचे सर्व सहकारी मग या ठिकाणचे असतील, सगळेच जण काम करतायत आणि त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येनं त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. त्यामुळं मी तुमच्या सगळ्यांचंही आमदार या ठिकाणी या ठिकाणी स्वागत करतो आणि तुमच्या सर्वांच्या वतीनं महादेव दंदी साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देऊ. उत्तरोत्तर तुमच्या हातून चांगलं काम घडो, समाजाची सेवा घडो, तुमच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत समाजकारणातल्या, राजकारणातल्या, त्या तुमच्या चांगल्या कार्यामुळं लोक तुमच्या समोर जोडून लोकांच्या सहकार्याने, आशीर्वादानं ती सगळी स्वप्न पार पडत.
माझा वाढदिवस आम्ही वृद्धाश्रम किंवा अनाथ आश्रम अशाच ठिकाणी, म्हणजे प्रत्येक वाढदिवस माझा मी तिथंच करत असतो. पण आज मी असं ठरवलं, प्रदीप पाटलांना मी फोन केला होता की माझा आज वाढदिवस ज्येष्ठ नागरिकांबरोबर करणार, कारण ज्येष्ठांचे आशीर्वाद हे खूप मोठे असतात. हा, आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त संसद रत्न, संसदपटू, उत्कृष्ट संसदपटू आमदार चेतनदादा पाटील, गणेशदादा ढाकणे, शक्तीदादा प्रधान, माणिक शेट्टी, जितीनदादा कांबळे, अनिल लोणकर, प्रदीप पाटील, सुधाकर कांबळे, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी मला चांगल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि मी या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो. आणि मा- माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या सर्वांनी मला ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांचा मला आशीर्वाद आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे, म्हणजे वा- या निमित्तानं मला आशीर्वाद दिलेला आहे आणि मी सर्वांचे आभार मानतो. आणि माझा वाढदिवस संध्याकाळी बुद्धविहारात संध्याकाळी सात वाजता ठेवलेला आहे आणि तिथं जेवणाचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी सर्वांनी तिथं उपस्थित राहावं.
आठवले साहेबांच्या माध्यमातून ते अनेक प्रकारची कामं, मग ते ड्रेनेजच्या असतील किंवा लाईटच्या असतील किंवा इतर अनेक ज्या सरकारी सोयी सुविधा आहेत त्या सुविधाच्या मार्फत ते या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. आमच्या विहाराचे सुद्धा ते अतिशय क्रियाशील असे सभासद आहेत, सदस्य आहेत, विश्वस्त आहेत आणि अशा प्रकारे त्यांचा हा वाढदिवस या ठिकाणी अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून होतो आहे.
महादेवजी दंदी त्यांना प्रथमतः वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आज खूप चांगल्या पद्धतीत या ठिकाणी कार्यक्रम राबवला. त्यांनी पाहिलं की ज्येष्ठ नागरिकमध्ये जी जरूर आहे, म्हणजे जी गरज आहे, जे गरज त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी आताच ज्येष्ठ नागरिकांना ज्या ज्या काही सुविधा पाहिजेत, ज्या ज्या काही राज्य सरकारच्या सुविधा आहेत, त्या सुविधा मिळवून देण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आपण त्यांना
चांगल्या कामाचं कौतुक झालं पाहिजे, कारण ही कौतुकाची या वरिष्ठांच्या समोर, ह्या अनुभवी माणसाच्या समोर कौतुकाची थाप पडली की त्या माणसाला पुन्हा काम करण्याची ऊर्जा मिळते. म्हणून त्यांना त्यांचं केलेलं काम या ठिकाणी सांगणं खूप गरजेचं आहे. आणि माझ्या माध्यमातून महादेव दंदी साहेबांनी आजपर्यंत तीन ते चार लाखाची मदत या हडपसर पंचक्रोशीमध्ये शिक्षण आणि वैद्यकीयसाठी केलेली आहे. ती मदत सांगायची असते म्हणून दंदी साहेबांसाठी चांगल्या आरोग्यासाठी सर्वांनी एकदा परत जोरदार त्यांना टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देतो.
दंदी साहेबांनी आतापर्यंत पाहिलं की बरेचसे आंदोलन असे त्यांनी या ठिकाणी आपल्या गावासाठी त्यांनी आंदोलन घेतले आहे. मागच्या वेळी त्यांनी चांगले सामाजिक कार्य माध्यमातून एक शिबिर पण घेतलं आहे आणि आज च्या निमित्ताने वया वाढदिवसानिमित्ताने मुख्यमंत्री वयोश्री योजनाचा लाभ ज्येष्ठ नागरिकांना मिळण्यासाठी त्यांनी आज ह्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दंदी साहेबांना मी मनापासून खूप अशा शुभेच्छा देतो.